हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जीप शाळा शिरगाव येथे शैक्षणिक साहित्याचे वाटप. सेवानिवृत्त केंद्र प्रमुख अरुण मडके सरांनी केले शैक्षणिक साहित्याचे वाटप. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या 27 जुलै हा जन्मदिवसाचे औचित्य साधून शिवसैनिकांनी महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेऊन तसेच शाळांमध्ये शैक्षणिक साहित्याचे वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. शहापूर तालुक्यातही अनेक ठिकाणी शिवसैनिकांनी शाळांमध्ये शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे शिरगाव गावचे ग्रामस्थ, सामाजिक कामात अग्रगण्य असणारे सेवानिवृत्त केंद्र प्रमुख अरुण मडके सर, कोकण विभागीय अध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी कर्मचारी अधिकारी महासंघाच्या वतीने जिल्हा परिषद शाळा शिरगाव येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यासह खाऊचे वाटप करून माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे दत्तात्रय मडके, सदस्य तान्हाजी मडके, महिला बचत गटाच्या अध्यक्षा अश्विनी उबाळे, ग्रामस्थ तसेच शिक्षक वृंद उपस्थित होते. शालेय व्यवस्थापन समितीने अरुण मडके सरांचे शॉल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. अरुण मडके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी शिक्षणाचे अध्ययन कसे करावे हा सल्ला देऊन विद्यार्थ्यांनी आपल्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी मंथन परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय परीक्षा यासारख्या स्पर्धा परीक्षेत भाग घेऊन आपली गुणवत्ता वाढवावी. तसेच स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थी आणि पालकांची स्तुती करून त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रस्तावना केशव सेलवले सर, सूत्रसंचालन अरुण कराळे तसेच आभार प्रदर्शन गुरुनाथ मडके सरांनी केले.